स्वागत आहे. आपण इंग्लिश ग्रामरवरचे PYQ बघतो आहोत सरळ सेवेसाठी आणि MPSC combine सगळ्याच परीक्षांसाठी. बघा, पुरवठा निरीक्षकची तुम्हाला पुढे परीक्षा आहे, दारूबंदीची पेपर आता येत आहेत, talathi भरती असणार आहे 2024ची, महापारेषण, जिल्हा कोर्ट भरतीमध्ये खूप साऱ्या जणांनी फॉर्म भरलेले आहेत. सगळ्यात महत्वाचं TET जी आहे त्याची परीक्षा पुढे येते आहे. सरळ सेवा आहे, gramsevak आहे, आरोग्य भरती आहे आणि इतर विविध परीक्षा, त्या सगळ्यांसाठी उपयुक्त असं हे आजचं सेशन आहे. चला, तुम्हाला आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. या लाईव्ह सेशनला जॉईन व्हा, पटपट आपल्या मित्रांना लिंक शेअर करा. तुम्हाला ख्रिसमस ते नवीन वर्ष या कालावधीमध्ये आपण एक नवीन ऑफर आणलेली आहे सगळ्यांसाठी, ती Abhyas Katta ॲपवर चालू आहे आणि अत्यंत माफक शुल्कात तुम्हाला त्या ठिकाणी कोर्सला प्रवेश भेटतो आहे. प्रश्न काय आहे? Select the option that will improve the underline part of the given sentence. In case no improvement is needed, select no improvement required. बघा, नो इम्प्रूव्हमेंट रिक्वायर्ड. आता तुम्हाला एक वाक्य दिलंय आणि याच्यामध्ये कुठे घोळ आहे का, तो घोळ तुम्हाला त्या ठिकाणी काढायचा आहे. स्पेलिंग मध्ये काही घोळ आहे का, जिथे अंडरलाईन केली ना त्याच्यावर आपलं फोकस करायचं. Okay, it wasn't the first time she has gone to bed while he was out on a call. She has gone to bed म्हटलेलं आहे. मग त्याचं काय येईल? Did gone येईल, की हॅज बीन गोईंग येईल, की हॅड गॉन येईल, की नो इम्प्रुव्हमेंट येईल. बघा, 58 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे, उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, थोडंसं व्यवस्थित लक्ष जर दिलं तर मग तुम्हाला या ठिकाणी उत्तर काय येतं ते लक्षात येणार आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही, it wasn't the first time she has gone to bed while he was. बघा, आता इथे जो मेन क्लॉज आहे ना तो भूतकाळामध्ये आहे. तो काय आहे? तो भूतकाळामध्ये आहे. आणि जर मेन क्लॉज मध्ये भूतकाळ असेल तर तुम्हाला या ठिकाणी भूतकाळच वापरावा लागेल, पास्ट परफेक्ट tense तुम्हाला वापरावा लागेल. मग तो इथे हॅज चुकीचा होऊन जातो ना. इथे तुम्ही वाजंट म्हणतायत, इथे वाज म्हणतायत आणि मध्येच कुठे आलं प्रेझेंट, ते चुकणार, ते चुकणार. मग इथे तुम्हाला डीड येईल का? नाही. हॅज येईल का? नाही. हॅड गॉन टू बेड, इथे 3 नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. 58चं उत्तर 3 आलं पाहिजे. महत्वाचं आहे, पुढे आपण जातो आहे. पुढचा प्रश्न आहे, in the following question some part of the sentence may have errors. Find out which part of the sentence has an error and select the appropriate option. If a sentence is free from error, select no error.
एरर कुठे आहे तुम्हाला सांगायचं आहे. My brother meets your parents 2 days ago in Mumbai. बघा, माय ब्रदर मीट्स म्हटलेले, मीट्स. तुम्हाला काय म्हटलंय की इथे days ago, my brother meets, त्याच्यानंतर no error, your parents to, हे चार ठिकाणी तुम्हाला सांगितलंय कुठेतरी घोळ होऊ शकतो. बघा बरं, कुठेतरी घोळ होऊ शकतो आणि मग तुम्हाला योग्य उत्तर द्यायचं आहे. योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. एरर आहे का ते तुम्हाला शोधायचं आहे. आता इथे जर बघितलं तुम्ही, इथे काय म्हटलंय? मीट्स म्हटलंय. My brother meets your parents 2 days ago in Mumbai. मित्रांनो, इथे 2 डेज ॲगो म्हटलंय म्हणजे काय हो? भूतकाळातलं हे वाक्य आहे. पहिला मुद्दा भूतकाळातलं वाक्य आहे, म्हणजे या ठिकाणी सिम्पल पास्ट आला पाहिजे. मग सिम्पल पास्ट म्हणजे काय? माय ब्रदर आहे, ब्रदरच्या पुढे आम्ही पुढे जो वर्ब वापरतोय त्याला एस किंवा ES लावतो आहे. इथे उत्तर तुमचं हे येणार आहे, माय ब्रदर मीट्स. या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. आपण पुढे जातोय. बघा, In the following question, some part of the sentence may have errors. Find out which part of the sentence has an error and select the appropriate option. If a sentence is free from error, select no error. पुन्हा एकदा एरर, पुन्हा एकदा error. He had left for the station before you arrive here. He had left म्हटलेलं आहे. बघा, he had left. तुम्हाला मुख्यत्वे ना tense वर या ठिकाणी फोकस करा. तुम्हाला एरर जे आहेत ना ते tense मध्ये जास्त असतात, हे लक्षात ठेवा. मग इथे हॅड लेफ्ट दिलाय, पुढे for the station before you arrive here. बघा, तुम्हाला लक्ष द्यायचं आहे क्रियापदांकडे. एक लेफ्ट क्रियापद आहे, एक अराईव्ह क्रियापद आहे आणि तुम्हाला योग्य उत्तर शोधायचं आहे. काय करायचंय? योग्य उत्तर शोधायचं या ठिकाणी आहे. एक सेकंद, योग्य उत्तर शोधायचंय. इथे काय? आता इथे जर बघितलं तुम्ही मित्रांनो, इथे काय हो? पास्ट परफेक्ट आहे. मग इथे जर पास्ट परफेक्ट असेल तर एरर कुठे येतोय बघा. He had left for, इथे काही प्रॉब्लेम नाही हॅडमध्ये. The station before, इथे काही प्रॉब्लेम नाहीये. अराइव्ड आहे ना इथे, इथे अराईव्ह, इथे ईडी लागला पाहिजे, इथे ईडी आला पाहिजे, कारण की तो तुमचा पास्ट tense मध्ये जाणार आहे. एका ठिकाणी तुम्हाला मी सांगितलं होतं की पास्ट परफेक्ट जर या ठिकाणी येत असेल तर पुढे पास्ट सिम्पल येतो आहे. You arrive here हे लक्षात ठेवायचं आहे. पुढे मी जातोय. 61 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे.
बघा, my colleague will being working on this project along with me. बघा आता इथे काय म्हटले? No error, my colleague will being along with me working on this project. घोळ कुठे आहे? प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे, उत्तर द्यायचं आहे. चला मला पटापट पटापट उत्तर पाहिजे, ऍक्टिव्ह पाहिजे. मला माहिती आहे तुमच्यामध्ये बऱ्याच जणांमध्ये आता सध्या निरुत्साह आहे, पण भरत्या येत राहणार आहे, भरत्या जात राहणार आहे. तुमचा अभ्यास झालेला असेल, सिलेक्शन कुठे होणार आहे. सगळ्यात महत्वाचं, जे डिस्ट्रिक्ट कोर्टवाले फॉर्म ज्यांनी भरले त्यांनी थोडंसं नीट लक्ष द्या. ज्यांना पुढची talathi भरती द्यायची आहे, ज्यांची दारूबंदीची आता जवळ आली आहे परीक्षा, पुरवठा निरीक्षकचा अभ्यास करतायत, शिक्षक भरतीची तयारी करतायत, त्यांच्यासाठी हे लेक्चर्स फार कामाचे. कारण मला आता काल जेव्हा फोन एक दोन कॉल्स मी घेतले क्लरिकलमध्ये, क्लर्क मेन्सला आपले जे मित्र होते विविध, खूप जबरदस्त पेपर गेला आपलं इंग्लिश आणि मराठीमुळे त्यांना पेपर म्हणजे जबरदस्त स्कोअर आलेले आहेत. काही जण सिलेक्शन झाले, कुठेतरी भेटतात, मजा येते, एखादा विद्यार्थी भेटल्यावर मजा येते. अभ्यास केलाय प्रॉपर म्हणून सिलेक्शन होत आहेत, हे लक्षात ठेवा. आता इथे घोळ कुठे होणार? प्रश्न भारी आहे, उत्तर द्यायचं आहे. आता या ठिकाणी जर बघितलं, my colleague will dash way will being working. आता इथे ING आलं ना, मग इथे असं बिईंग डबल ING नाही येतो, डबल ING येत नाही, लक्षात ठेवा. On this project along with me, no error, my colleague will being along with me, my colleague will be, काय पाहिजे ती? Will be along working on this project along with me. काय म्हणतोय आपण? Will be या ठिकाणी पाहिजे आहे. काय पाहिजे आहे? Will be पाहिजे आहे, बी आला पाहिजे. नंतर पुढे मी जातोय. We strongly believe that good stories can change our life positively. बघा बिलीव्ह म्हटलेलं आहे, we strongly believed. Believed म्हणजे काय? भूतकाळ आहे, साधा भूतकाळ आहे, साधा भूतकाळ आहे. 62 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता इथे साधा भूतकाळ चालतो का? आता इथे काय केलं माहिती आहे की? We strongly believe that good stories can change, इथे कॅन वापरला, our life positively. आता इथे जर कॅन येतो आहे ना, कॅन येत असेल, कॅनचं वाक्य कधीच पास्टचं नसणार आहे, कॅनचं वाक्य कधीच पास्टचं नसणार आहे. तो कॅन आल्यामुळे इथे तुम्हाला बिलीव्ह वापरावं लागेल. इथे तो ईडी, तो डी जे लागतो का, तो लागणार नाही, लक्षात ठेवा. या लहान लहान गोष्टी याच्यातून तुम्हाला नियम आपोआप तुमची लक्षात राहत जाणार आहे. तुम्हाला नियम पाटणी करत बसायचे, तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे, आपोआप मग आपोआप जमत जातं. चला, क्रिसमस ऑफरमध्ये किती जणांनी ऍडमिशन घेतले? खूप सारे जण काल जॉईन झाले, नवीन मित्र जॉईन झाले. आता क्रिसमस पासून ते हॅपी न्यू इयर, नवीन वर्षाच्या प्रारंभापर्यंत तुम्हाला या ठिकाणी ऑफर चालू आहे. हॅपी न्यू इयर ऑफर आपण चालू केलेली आहे. Abhyas Katta ॲप आहे 2024 मध्ये ज्यांना पोस्ट पाहिजे आहे त्यांच्यासाठी. ओके, जिल्हा न्यायालय भरती या ठिकाणी तुम्ही बघताय, त्यासाठी बॅच आहे. विजयश्री बॅच आहे, aarogyasevak आरोग्य सेविकेची, gramsevak ची विजयी भव बॅच या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर पोलीस भरतीची स्पेशल बॅच आहे, talathi भरतीची संपूर्ण बेसिक बॅच या ठिकाणी तुमच्या समोर आहे. सरळ सेवेची सुपर बॅच आहे, दारूबंदीची बॅच या ठिकाणी आहे. अभ्यास कट्टा ऍप आहे. काय अभ्यास कट्टा ऍप आहे, डाउनलोड करायचंय, प्रत्येकाने डाउनलोड करा. 2024ला तुम्हाला पोस्ट पाहिजे असेल तर तुमच्याकडे ऍप असलं पाहिजे. फ्रीमध्ये डाउनलोड करता येईल, फ्रीमध्ये डेमो बघता येईल, फ्रीमधले लाईव्ह बघता येईल. काही दिवस नंतर तुम्हाला पटलं तर तुम्ही बॅचेस जॉईन करू शकतात. बघा पुढचा प्रश्न काय. आणि आज रात्री 10 वाजता 10 PM ला आपण MPSC कंबाईनचं एक लेक्चर घेणार आहे. भारताच्या प्राकृतिक भूगोलावरचे प्रश्न असणार आहे ते. म्हणजे आपण एकाच वेळेस ना एक सरळ सेवा पूर्ण कव्हर करतोय आणि राज्यसेवा आणि कंबाईन त्याचंही त्याची बॅच चालवतो आहे. म्हणजे तुम्हाला कोणती परीक्षा सोडणार नाहीये, STRC आहे ना, सगळं काही मग त्या ठिकाणी शक्य असणार आहे. The couple's marriage dash to the communities living forever in harmony. बघा, the couple marriage leading leads led lead काय येणार? 63 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आता इथे the couple's marriage dash the communities living forever in harmony एक ट्रूथ आहे या ठिकाणी, एक सत्य मांडलेलं आहे. आणि असं नेहमीची क्रिया घडत असेल किंवा जनरल सत्य असेल तर आम्ही त्या ठिकाणी एक साधा वर्तमान काळ वापरतो. म्हणजे इथे ए आणि ए डी तर गेलच, इथे 3 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. लेड आपण म्हणतोय, marriage led to the communities living forever in harmony. पुढे आपण जातोय. Which of the following is the present perfect continuous tense of the main sentence? Present perfect, बघा प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस tense. बघा, Bill goes for his morning walks every day. आता इथे काय विचारलंय तुम्हाला की प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस करा. आता कंटिन्युअस मध्ये पहिला मुद्दा काय माहिती का? कंटिन्युअस मध्ये ING वाला आला पाहिजे. इथे ING नाहीच आहे. Been going, was going, has been going. आता याच्यात काय म्हटलं? परफेक्ट पाहिजे. परफेक्ट पाहिजे म्हणजे हॅड गेला, वाज गेला, राहिला एकच ना. Bill has been going for his morning walk every day. 64 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय म्हणतोय आम्ही? Bill has been going for his morning will every day walk every day म्हटलेलं आहे. आपण पुढे जातोय. 65 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. 65 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. As it is a lengthy assignment, I will finish it by evening. बघा, as it is a lengthy assignment, I will finish it by evening म्हटलेलं आहे. आणि तुम्हाला विचारलं काय? तुम्हाला विचारलं काय? फ्युचर परफेक्ट tense तुम्हाला विचारलेला आहे. आता फ्युचर परफेक्ट तुम्ही कसं शोधणार याचा? फ्युचर परफेक्ट तुम्हाला विचारलाय, काय करायचं तुम्हाला? आता इथे काय म्हटलं? I will finish म्हटलं, फ्युचर परफेक्ट करायचं तुम्हाला. Will be finishing, perfect मध्ये ING नसतो. Will have been त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. Have finished म्हटलेलं आहे. आता हॅव मध्ये फ्युचर नसतोच. I will have finish म्हटलेलं आहे. बघा, will have been म्हटलेलं आहे, फिनिश बघा, आणि इथे म्हटलंय I will have finish. मित्रांनो, इथे 4 नंबरचं उत्तर येतंय. परफेक्ट आहे ना, फ्युचर परफेक्ट आहे ना, फिनिश, will have finish. इथे बीनची काही गरज नाही या ठिकाणी, लक्षात ठेवा. डी नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे या ठिकाणी. डी नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. मी पुढे जातोय. तुम्हाला या लेक्चरचा फायदा होतोय का मला सांगा. मला माहिती आहे इंग्रजी बऱ्याच जणांना अवघड जात आहे, बरेच जण इंग्रजीकडे दुर्लक्ष करतायत, पण मी इंग्रजीचे डेली सेशन घेण्याचा प्रयत्न करतोय, कारण मला तुमचा स्कोर वाढवायचा आहे. मी इंग्रजीचा एक एक प्रश्न तुमचा घेणार आहे, सरळ सेवेचा असू द्या, MPSCचा असू द्या, कंबाईनचा असू द्या. ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे त्यांना इंग्रजी आणि मराठीमध्ये आउट ऑफ मार्क्स कसे पाडायचे हे मी सांगणार आहे. आणि जे आपले लेक्चर कंटिन्यू करतायत त्यांना मला वाटतं त्यांचा स्कोर जात नाही, त्यांचा रिझल्ट आलाच पाहिजे, त्यांचा रिझल्ट आलाच पाहिजे. बघा, out of the 4 alternative given find the correct option for the given underline word. बघा, the reason for our failure is that we did not did hard work. बघा, we did not आणि त्याच्यानंतर मग इथे डीड दिला, doing, have done, do, done, काय पाहिजे? 66 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय इथे? The reason for our failure is, simple present तुम्हाला का टाकायचं आहे? इज सिम्पल प्रेझेंट आहे. That we, इथे डी नाही पाहिजे, सिम्पल असेल, प्रेझेंट असेल नंतर डू पाहिजे, बस संपला विषय. सिम्पल प्रेझेंट tense असेल डू पाहिजे या ठिकाणी, लक्षात ठेवा, या ठिकाणी डू पाहिजे. पुढे आपण जातो आहे. True followers follow their leaders wherever they shall go. बघा, they shall go, shall go. आता इथे तुम्हाला विचारलंय की करेक्ट ऑप्शन काय आहे? Will go, go, went, would go. बघा, व्हेरेवर they shall go म्हटलेलं आहे. 67 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता इथे काय माहिती का, true followers follow their leaders wherever they shall go. एक हॅबिच्युअल आहे ऍक्शन या ठिकाणी आहे, एक जनरल वर्तन जे आहे त्याच्यावर तुम्हाला बोललं गेलं आहे. आणि असं जनरल ज्या ठिकाणी असतं ना, हॅबिच्युअल प्रेझेंट tense ज्या ठिकाणी असतो ना, तिथे तुम्हाला सरळ सरळ प्रेझेंट आहे, शालची गरज नाहीये तिथे. They go, leaders wherever they go. Okay, पुढे आपण जातो आहे.
The captain and his team leave the stadium after defeating Australia in the semi final match. बघा, लिव्ह म्हटलेलं आहे. Will leaving, is leaving, has left, left. तुम्हाला इथे काय विचारलं माहिती? करेक्ट ओळखा, करेक्ट ओळखा. आता मग कसा ओळखणार? 68 नंबरचा प्रश्न आहे. चला, माझ्या आधी उत्तर तुमचं आलं पाहिजे, माझ्या आधी उत्तर आलं पाहिजे. क्रिया कोणत्या काळातली? The captain and his team leave the station after defeating Australia in the semifinal match. वाक्य कोणत्या काळातलं आधी ते सांगा मला. हे वाक्य कोणत्या काळातलं तुम्हाला दिसतंय आधी मला ते सांगा, मग तुमचं उत्तर या ठिकाणी येणार आहे. चला पटपट पटपट तुम्हाला उत्तर देता आले पाहिजे. क्रिया कोणत्या काळातली? ही भूतकाळातली क्रिया आहे. मग भूतकाळातली क्रिया असेल तर आम्ही will living म्हणू शकत नाही, is living म्हणू शकत नाही, हॅज लेफ्ट म्हणू शकत नाही, आम्हाला लेफ्ट म्हणायचं आहे. The captain and his team left the stadium after defeating, त्यांचं हारल्यानंतर, defeating Australia in the semifinal match. Defeating म्हणजे ऑस्ट्रेलियाला हरवल्यानंतर ते त्या ठिकाणी निघाले होते. म्हणजे इथे लेफ्ट म्हणावं लागेल तुम्हाला. काय म्हणावं लागेल? लेफ्ट या ठिकाणी म्हणावं लागेल. लक्षात ठेवायचे. पुढे आपण जातो आहे. मित्रांनो, अभ्यास कट्टा नावाचं ऍप तुमच्या समोर आहे आणि या ऍपवर जाऊन तुम्ही विविध परीक्षांची तयारी इथे करता आहात. पण तुमच्याकडे हा एक नंबर देतो आहे या ठिकाणी, फोनपे, गुगल पे, पेटीएम नंबर तुमच्याकडे आहे. नोट्स किंवा टेस्ट पेपर्स तुम्हाला विविध परीक्षांचे, पुरवठा निरीक्षक असेल, दारूबंदी असेल, पुढच्या कंबाईनच्या तयारीसाठीचे पेपर्स असतील किंवा gramsevak चे तर तांत्रिकही आपण देतो आहे कृषीचे. त्याच्यानंतर आता कृषी सेवकची परीक्षा जवळ आली आहे, त्याचे सुद्धा तुम्हाला सगळे नोट्स आणि टेस्ट पेपर आपण देतो आहे. कोणत्या परीक्षेचे पेपर्स आणि त्याच्यासोबत मग हे सगळे इंग्लिश, मराठी, GK, गणित बुद्धिमत्ता, करंट अफेअर्स हे सगळे पेपर्स तुम्हाला फक्त 299 रुपयामध्ये भेटणार आहे. हा नंबर आहे, या नंबरला फोनपे, गुगल पे, पेटीएम करायचं आणि त्या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवायचा, तुम्हाला ते सगळं मटेरियल भेटून जाईल. बघा, he finish his work before his mother return from market. बघा, he finish, आता इथे फिनिश म्हटलेलं आहे, तुम्हाला काय विचारलं की काय याच्यामध्ये बदल करायचं काय? हॅज फिनिश करायचं, वाज फिनिश करायचं, हॅज हॅड फिनिश करायचं, ही फिनिश. 69 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता पहिला मुद्दा काय माहिती की he finish his work before his mother return from market. Before his mother return म्हटलं. 69 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता भूतकाळातली पहिली क्रिया कशामध्ये येऊ?
He finish his work before his mother return. आता तिची मदर, तिची आई येण्याच्या पूर्वी असं म्हटलं, तिची आई येण्याच्या पूर्वी असे म्हटले. पहिली क्रिया पास्ट परफेक्ट मध्ये या ठिकाणी असते, एवढं लक्षात ठेवा. इथे पहिली पास्ट परफेक्ट मध्ये असेल, नंतरच ही सिंपल पास्ट मध्ये येईल. म्हणजे इथे पास्ट परफेक्ट यायचं असेल तर काय करावं लागेल? हॅज येईल नाही, ING येईल नाही, हॅड फिनिश. काय? हॅड फिनिश, पास्ट परफेक्ट आणि सिंपल पास्ट ही जोडीचे. मी याच्या आधी मला वाटतं किती हे तिसरं सेशन आहे आपलं, याच्या आधी सेम या पॅटर्नवर 3 ते 4 प्रश्न आलेले. सरळ सेवावाले कार्यकर्ते कोण कशाची तयारी करते मला एकदा सांगा. MPSC ला सुद्धा या टाईपचे प्रश्न आलेले आहेत, कारण tense ओळखायचं आहे तुम्हाला, म्हणजे तिथे चूक नको. We dash 3D movie yesterday. आता इथे येस्टरडे आलाय म्हणजे काय? काल बघितला म्हणजे काय? Saw, had seen, have seen, sees. 70 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता हे येस्टरडे आहे, काल आहे, म्हणजे इथे सिंपल पास्ट घ्यावा लागेल. We saw, पाहिला होता, काल पाहिला होता किंवा काल पाहिला असं म्हणावं लागेल. काल पाहिला, संपला विषय. सिंपल. येस्टरडे आला म्हणजे सिंपल पास्ट आला ना, काल बोलतोय आपण. पुढे मी जातोय. चला, आरोग्य सेवकवाले आहेत, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. gramsevakवाले आहेत आणि इतर विविध परीक्षांवाले मित्र या ठिकाणी आहेत. I dash to music daily after dinner. बघा, I dash to music daily म्हटले, daily. Listen, has been listening, is listening, am listed. बघा प्रश्न भारी. 71 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता इथे डेली जेव्हा आम्ही म्हणतो ना तेव्हा ती हॅबिच्युअल ऍक्शन आहे, म्हणजे डेली घडणारी क्रिया आहे, लक्षात ठेवा. मग डेली घडणारी क्रिया असेल तर तिथे आम्ही काय वापरणार? सरळ सिंपल प्रेझेंट वापरणार आम्ही. हॅज बीन लिसनिंग किंवा लिस्टेडचं गरज नाहीये. I listen, बघा काय म्हणतोय आपण, I listen to music daily after dinner म्हटलेलं आहे. I listen म्हटलेलं आहे, लक्षात घ्या. रोज लेक्चर आपण घेतो आहे राणीताई, डेली लेक्चर आपले होत आहेत. कधी आपण लाईव्ह घेतो आहे, कधी रेकॉर्डेड घेतो आहे. थोडंसं कधी बाहेर असलो मी तर तेव्हा रेकॉर्डेड लेक्चर टाकतो, पण डेली लेक्चर टाकतो. आणि लाईव्ह आपले कंटिन्यू त्या ठिकाणी आठवड्याभरामध्ये एक जवळपास तुम्हाला 7 दिवसामध्ये 21 ते 28 लाईव्ह घेण्याचा मी प्रयत्न करतो. डेली 2 ते 3 लाईव्ह तुमचे होत राहणार आहे. उषाताई talathi भरतीची तयारी करतायत, चला शुभेच्छा तुम्हाला. As it is a short essay, I will read it by lunch time. बघा आता तुम्हाला इथे दिलं काय माहिती आहे? फ्युचर परफेक्ट tense तुम्हाला विचारला. काय? Future perfect tense, future perfect tense.
बघा कोणता आहे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रश्न भारी आहे आणि उत्तर जमली पाहिजेत. आता इथे जर बघितलं have perfect, हे फ्युचरचा विषयच नाही. Will be reading, reading मध्ये कंटिन्युअस येतो, येत नाही. Will have bin आणि will have म्हटलेलं आहे. आता इथे तुम्हाला will have की will have bin, इथे तुमचं उत्तर आहे. चला उत्तर द्यायचं मला, पटपट पटपट उत्तर द्यायचे, पटापट पटापट आपल्याला पुढे जायचं आहे. We have been पाहिजे, will have bin पाहिजे. काय पाहिजे? Will have bin पाहिजे. चुकलाय, will have bin नाही पाहिजे, will have read. बीनची गरज नाही इथे. इथे 4 नंबरचं उत्तर आलं पाहिजे, डी नंबरचं उत्तर आलं पाहिजे. चुका होत असेल तर घोळ होणार आहे, चुकवायचं नाहीये, चुकवायचं नाहीये. पुढे जातोय मी. I meet the priest every Friday. बघा एव्हरी फ्रायडे म्हटलंय, I meet. आणि तुम्हाला काय विचारलं? Present perfect continuous tense, present perfect continuous tense. 73 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. प्रेझेंट परफेक्ट म्हटलंय तुम्हाला. बघा वाज मध्ये प्रेझेंट येत नाही, हॅड मध्ये प्रेझेंट येत नाही. Have been meeting, I am meeting. बघा प्रेझेंट परफेक्ट हा जो हॅव आहे हा प्रेझेंट साठी आहे आणि इथे मीटिंगच्या आधी आम्ही बीन मीटिंग वापरणार आहोत. सरळ विषय संपला. 73 उत्तर तुमचं 3च आलं पाहिजे, कारण तुम्हाला काटाकाटी करायला शिका, तुम्ही काटाकाटी करायला शिका. परफेक्ट मध्ये तुम्हाला बीन वापरावं लागेल. I have been meeting, बस. हे आमचं डोळा जो आहे ना, डोळ्यावर लक्ष ठेवा बस, इतर ठिकाणी लक्ष देऊ नका. पुढे मी जातो आहे. I dash dash looking for you since the morning to give the news of our principal's transfer. I dash dash looking for, I am looking for, I have been looking for, I had, I have the morning our news. बघा प्रश्न भारी आहे. काय वापरायचं काय? सिन्स मॉर्निंग जे आहे ना त्याच्यामुळे हे वाक्य कशात जातं माहिती? हे जे सिन्स येतं ना, या सिन्समुळे हे वाक्य कोणत्या काळात जातं मला ते सांगायचं. चला पटकन मला उत्तर पाहिजे. तो जो सिन्स आहे ना त्याच्यामुळे हे प्रेझेंट परफेक्ट मध्ये जातं. कशात जातं? प्रेझेंट परफेक्ट मध्ये जातं. मग प्रेझेंट परफेक्टचा ऑप्शन कोणता आहे मला सांगा. 74 नंबरचा प्रश्न आहे. Present perfect continuous, have been, I have been looking for you since the morning to give the news of our principal's transfer. मित्रांनो अभ्यास कट्टा नावाचा ऍप तुमच्या समोर आहे आणि तुम्हाला सध्या हॅपी न्यू इयर ऑफर आपण देतो आहे. तुम्हाला 1 जानेवारी पर्यंत ही ऑफर असणार आहे.
Abhyas Katta app download करायचं आहे. कंबाईन ग्रुप बी आणि ग्रुप सी साठीचा फुल कोर्स या ठिकाणी तुमच्यासाठी आणलेला आहे. MPSC राज्यसेवेचा फाउंडेशन कोर्स तुमच्यासाठी आणलेला आहे. Abhyas Katta app download करून घ्या, त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करा, तुम्हाला निश्चितपणे फायदा होणार आहे. ओके, आता तुम्ही म्हणाले पुस्तक कोणतं आहे, आपण 10 वाजता पुन्हा भेटणार आहे, कारण की आपल्याला आता लाईव्ह जरा वाढवायचे आहे. TCSचं इंग्रजी मराठी प्रश्न संचाचं हे पुस्तक आहे. इंग्रजी मराठी प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरण याच्यामध्ये आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं हे पुस्तक आहे. विठ्ठल नागनाथ राऊतवार सर याचे लेखक आहे. नक्कीच तुम्ही हे पुस्तक घेऊ शकतात आणि आपला अभ्यास सोपा करू शकतात. चला, तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं, आवडलं असेल लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला लाईव्ह सेशन आणखी पाहिजे का मला सांगत थांबतो. धन्यवाद.